नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट परवेज पठाण यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट बळवंतभाऊ जाधव, जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट परवेज पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख यांचा शिवसेनेतर्फे सत्कार करण्यात आला. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, लातूर येथे रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना फळ व अल्प उपहार वाटप करण्यात आले. यावेळी विजयकुमार कांबळे, उपशहर प्रमुख, शाम साबळे, उपतालुका प्रमुख, शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष नाथराव कराड, सदाशिव गव्हाणे, ॲडव्होकेट बालाजी सूर्यवंशी व महिला मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
कलीम भाई हुआ, एक मिनट है, एक मिनट. राईट राईट चालू.
सिद्धेश्वर सुरसावलीचा संगम आहे.
तर्फे आज लातूर शहरामध्ये शहर अध्यक्षांचा बर्थडे वाढदिवस आपण सामाजिक उपक्रमाने साजरा करतो, काय बोलता?
शिवसेनेची बाळासाहेबांची आम्हाला शिकवणच हे आहे की 80% समाजकारण, 20%च राजकारण आणि समाजकारणाचा एक भाग म्हणून वाढदिवस कुठंतरी फार मोठ्या ठिकाणी करण्यापेक्षा सरकारी दवाखान्यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांचे नातेवाईक या ठिकाणी असतात, त्यांच्या काही लोकांच्या जेवणाची व्यवस्था असते, काही लोकांच्या जेवणाची व्यवस्था नसते, ते 2-2 3-3 दिवस शिळं अन्न खातात. त्या लोकांना रोज ताजं जेवण मिळावं म्हणून या ठिकाणी एक प्रतिष्ठान काम करतंय आणि त्या प्रतिष्ठानमार्फत आम्ही आज या ठिकाणी परवेजभाई यांच्या वाढदिवसानिमित्त शहर शिवसेना, जिल्हा शिवसेना, महिला शिवसेना सर्वांच्या वतीनं आज जेवण देतोय आणि आमचा जे बाळासाहेबांनी सांगितलेला जो आदर्श आहे त्याचं आम्ही पालन करतोय. आपल्या सर्वांसमक्ष आमचे शहर प्रमुख परवेजभाई पठाण यांना शतायुष्य लाभून दरवर्षी त्यांनी या ठिकाणी सगळ्याला जेवण खाऊ घालावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.